सर्वात जास्त प्रसिद्ध झालेली योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. महायुतीला विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला जे यश मिळाले त्याचा खारीचा वाटा, त्यामध्ये खारीचा वाटा होता तो लाडकी बहीण योजनेचा. आता त्याबद्दलच एक नवीन अपडेट, एक नवीन माहिती समोर आली आहे, चला बघूया. या योजनेबाबत नवीन माहिती किंवा वेगवेगळ्या गोष्टी समोर येत असताना सुमारे 4000 महिलांनी स्वतः लाडकी बहीण योजनेतून माघार घेतली. त्यांनी स्वतःचे जे फॉर्म होते ते मागे घेतले आहे. आता मिळालेल्या माहितीनुसार ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत त्या फॉर्मची पडताळणी होणार असल्याची बातमी समोर येते. प्रत्येक फॉर्मची पडताळणी होणार ही बातमी समोर येत असताना त्यामुळेच याच कारणामुळे या 4000 महिलांनी स्वतः लाडकी बहीण योजनेतून माघार घेतली अशी बातमी समोर येते. अर्थातच काय तर सरकारकडून कारवाई होण्याच्या भीतीमुळे, त्या भीतीपोटी हे फॉर्म मागे घेतले, या महिलांनी फॉर्म मागे घेतले अशी सध्या बातमी समोर येते. आता महिला व बाल विकास विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार स्थानिक पातळीवर या बहिणींनी शासकीय कार्यालयात योजना नको असे अर्ज करून आपल्या खात्यावर येणारे पैसे थांबवण्याची विनंती केली आहे. आता याच विषयाला धरून मागे छगन भुजबळ यांनी एक विधान केलं होतं. ते म्हणाले होते, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फायदा काही प्रमाणात नको त्यांना झाला आहे, मात्र यावेळी नियम वेगळे आहेत. योजनेचा आर्थिक लाभ एका घरात 2 महिलांना देता येत नाही. ज्याच्याकडे मोटार गाडी असेल तर त्यांना लाभ देता येणार नाही. गरिबांना त्याचा लाभ झाला पाहिजे, हा या योजनेचा उद्देश आहे. जे नियमात बसत नाही त्यांनी स्वतःहून आपले नाव काढले पाहिजे. जे पैसे दिले गेले आता ते परत मागण्यात काही अर्थ नाही, ते आता मागण्यात येऊ नये. मागे जे झाले ते लाडक्या बहिणींना अर्पण. मात्र याच्यापुढे लोकांना सांगावं, ज्या बहिणी नियमामध्ये बसत नाहीत त्यांनी स्वतःहून नावे काढून घ्यावीत, अन्यथा सरकारने दंडासह वसुली करावी, तर असे छगन भुजबळ म्हणाले होते. आता या लाडकी बहिणीच्या संदर्भात आदिती तटकरे या देखील म्हणाल्या होत्या की काही महिलांनी लाभ परत देण्यास सुरुवात केलेली आहे. आपण या योजनेसाठी पात्र नाही असे लक्षात आल्यानंतर काही महिला आता अर्ज भरून लाभ नाकारत आहेत. लाडक्या बहिणी प्रामाणिक आहे हे यातून सिद्ध होतं असं ते म्हणाले होते. आतापर्यंत जर आपण पाहिलं तर 4000 अर्ज आलेले आहेत, ज्यांना ही योजना नकोय असे 4000 अर्ज आलेले आहेत. या महिलांकडून परत आलेला निधी हा पुन्हा सरकार तिजोरीत देण्यात येणार आहे. त्यासाठी स्वतंत्र रिफंड हेड तयार करून त्या निधीचा उपयोग लोककल्याणासाठी, त्या निधीचा जो वापर आहे किंवा उपयोग आहे तो लोककल्याणासाठी केला जाणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. बघा, यामध्ये अत्यंत एक महत्त्वाचा मुद्दा आहे, अत्यंत महत्त्वाचा. आतापर्यंत ज्या अपात्र महिला आहेत त्यांच्याकडून कोणताही दंड घेतलेला नाहीये. भविष्यात असं होण्याची शक्यता आहे. आता अजून एक महत्त्वाचा प्रश्न जो निर्माण झालाय तो म्हणजे जानेवारीचा हप्ता कधी मिळणार, जानेवारीचा हप्ता कधी मिळणार. तर यावर आदिती तटकरे म्हणाल्या की 26 जानेवारीच्या आधी जानेवारीच्या महिन्याचा लाभ मिळेल असा आमचा प्रयत्न सुरू आहे. या महिन्यासाठी आम्हाला 3690 कोटी रुपये निधी मिळणार आहे. यासाठी आर्थिक नियोजन सुरू आहे. 26 तारखेच्या 3 ते 4 दिवसात लाभ जमा होईल असे त्या म्हणाल्या. आता बघा, फॉर्मची पडताळणी अर्थातच जी तपासणी होणार आहे नेमकं होणार काय ते बघूया आपण. पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारक महिलांनाच लाभ मिळणार आहे, हा पहिला मुद्दा. दुसरा, नमो शेतकरी सन्मान योजनेतील महिलांना केवळ 500 रुपये मिळणार आहे. नमो शेतकरी सन्मान योजना. तिसरा मुद्दा यामध्ये येतोय की संजय गांधी निराधार योजनेतील महिलांना पूर्णपणे वगळणार आहे. संजय गांधी निराधार योजनेतील महिलांना. तर चौथा मुद्दा येतो, ज्या महिलांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे तरी योजनेचा फायदा घेत आहे अशा अर्जांची छाननी होणार आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पाचवा मुद्दा जर बघायचा झाला तर महिला या योजनेचा लाभ घेतात पण त्यांच्या घरी 4 चाकी वाहन आहे. ज्या महिला लाभ घेत आहे पण त्यांच्या घरी 4 चाकी वाहन आहे अशा अर्जाची पडताळणी होणार आहे. तर अशा प्रकारे पडताळणी होणार आहे अशी सध्या माहिती समोर येते, सध्या सूत्रांच्या माहितीनुसार तरी आपण म्हणू शकतो. तर 26 जानेवारीच्या आसपास जानेवारीचा हप्ता मिळण्याची शक्यता दिसत आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.